धरणगाव येथील ग्रामीण रुग्णालयात बारामती लोकसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय खासदार, संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष श- शरदचंद्रजी पवार गट यांच्या वतीने रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. याप्रसंगी राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष लक्ष्मणराव पाटील, ज्येष्ठ नेते मोहन पाटील, तालुका कार्याध्यक्ष अरविंद देवरे, राजेंद्र गायकवाड, भैया भाऊ पाटील, भगवान शिंदे, ॲडव्होकेट कैलास मराठे, राहुल पाटील, दिनेश बदाने, प्रफुल्ल पवार, विक्रम पाटील यांच्यासह ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टर अभिषेक बोरसे, विशाल केदार, महेंद्र सपकाळे आदी मान्यवर उपस्थित होते. विनोद पाटील यांचा रिपोर्ट, Buland Police Times, Jalgaon.